N D T व्हीने आयोजित केलेल्या या कार्यक्रमात राज्याचे नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ आहेत आपल्याबरोबर. विशेषतः पुणे शहर हे त्यांनी लहानपणापासून पाहिलेलं आहे. पुणे बदललं कसं असं इथले अनेक लोक छोटे मोठे सगळे सांगतात की आमच्या काळात हे पुणे नव्हतं, असं पुणे नव्हतं. नेमकं खरं कसं पुणे होतं आणि काय बदल झाले, जे स्थित्यंतर झाले ती नेमकी कशी झालेली आहेत? मग
अ, खरं तर म्हणजे शाळेच्या वेळचं पासूनचं जे पुणं आठवतंय तर त्यावेळेस ते पेठांचं पुणं असं म्हणून जास्त पुणं नावाजलेलं होतं. त्याचप्रमाणे विद्येचं माहेरघर, कला, संस्कृती आणि खाद्याचे, म्हणजे जर तुम्ही बघितलं असेल तेव्हा की सगळे सदाशिव पेठेत असणारे हॉटेल्स आणि हे सगळं असं वेगळं पुणं होतं. आणि इवन पर्वतीच्या पुढे काही नव्हतं, म्हणजे पर्वतीच्या पुढे संपूर्ण टेकड्या वगैरे असं असं पुणं ब मी बघितलेलं आहे. सिंहगड रोडच्या संपूर्ण उजवी साईड जे विठ्ठल मंदिराच्या अलीकडच्या पासून पूर्ण शेती होती आणि विठ्ठल मंदिर असं पूर्ण शेतीच्या ह्याच्यामध्ये होतं. सायकलचं, टांग्यांचं, रिक्षांचं असं खूप चांगलं पुणं की जे पण बाहेरचे सगळे असायचे की त्यांना पेन्शनच्या काळामध्ये आपण एकदा झालो रिटायर्ड की येऊन पुण्याला राहायचं असं वाटणारं पुणं होतं.
पुण्यामध्ये ज्या पद्धतीने शहराचा विस्तार झाला, आता हे तुम्ही इतिहास सांगितला, आता जो सद्यस्थिती आहे ती प्रचंड बदल होत गेलेली आहे. या स्थित्यंतरामध्ये सगळ्यात मोठे चॅलेंजेस आत्ता जे समोर दिसतात की पुणे इतक्या मोठ्या लाखोंच्या संख्येने इथे बाहेरून लोक येत आहेत, पण पायाभूत सुविधांवर प्रश्नचिन्ह उभं होत आहेत. आणि तुमच्याकडे नगरविकास सारखं राज्यमंत्री आहे, तुम्ही महापालिकेमध्ये पासून काम केले, महापालिकेचे इतर विषय तुम्हाला सगळे शहरी मतदारसंघ आहे, कोणते चॅलेंजेस आहेत समोरचे?
जर आता तुम्ही जर बघितलं तर दोन हजार पाचपासनं हे पुणं खूप फास्ट बदलत गेलं. म्हणजे दोन हजार पाचपर्यंत एवढी डेव्हलपमेंट नव्हती. ज्या पद्धतीने पुण्यामध्ये त्याच्यानंतर I T centre सुरू झालं, हिंजवडीच्या साईडला, बाहेर सगळ्या साईडनी पुणं वाढायला लागलं आणि त्याच्यामुळे पुणं बदलत गेलं. आजूबाजूच्या गावातले लोक एक एज्युकेशन हब बनल्यामुळे पुणे शहर, इथे शिकायला येणारे मुलं, आय टीमध्ये राहणारे, ह्या सगळ्यासाठीचं पुणं बदलत गेलं आणि त्याच्यामुळे पुण्याचं जे इन्फ्रा आहे ते त्या पद्धतीने फास्ट बदललं नाही. म्हणजे जर आपण बघितलं तर एखादं शहर सस्टेनेबल होण्यासाठी जे रस्ते, त्याच्यासाठीचं लागणारं पाणी, कचऱ्याची व्यवस्था, डिझास्टर मॅनेजमेंट, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आपल्याला ज्या पायाभूत सुविधा आपण ज्याला म्हणतो त्या लागतात. तर ज्या झपाट्याने पुन्हा डेव्हलप होत गेलं, जसं आता जर तुम्ही बघितलं तर आपण जी चौतीस गावं घेतली तर चौतीस गावाचा धरून जर पुण्याचं क्षेत्र आत्ता तुम्ही बघितलं तर ते मुंबई एवढं आहे. तर त्यामुळे एवढ्या झपाट्याने वाढणाऱ्या शहराला तेवढं जसं आपण म्हणतो हॉस्पिटल असतील, त्याच्यासाठीच्या गव्हर्मेंट शाळा असतील, हे सगळं पुरवण्यामध्ये अजून पण हा इन्फ्राचा रेट माझ्या मते थोडा आपल्याकडे संथ राहिला, म्हणून आपण अजूनही म्हणू शकत नाही की पुणं हे सस्टेनेबल शहर आहे म्हणून.
एकेकाळी निवृत्तीसारखं शहर असं पुण्याची इमेज आता इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये होते. विशेषतः ग्लोबल बिझनेस हब पुण्यामध्ये वाढावा, बिझनेस इकॉनॉमी वाढावी, अशा दृष्टिकोनातनं काय करायला हवं आहे असं वाटतं?
हो. म्हणजे जेव्हा आपण बघतो की पुणं ज जसं शैक्षणिक केंद्र आहे, एज्युकेशनल हब आहे, ते आता ऑलमोस्ट बिझनेस हबकडे जायला लागलं. ते का जायला लागलं? तर ज्यावेळेस एखादा शहर हे तुम्हाला सगळ्या सोयीसुविधा पुरवायला लागतं, त्यावेळेस आपोआपच तिथे जेव्हा इन्फ्रा उभा राहतो, तुमचा आज वाहतुकीचे गोष्टी उभ्या राहतात, बिझनेसला लागणारं कॅपिटल उभं राहतं आणि त्याला लागणारं मार्केटिंग आपण उभं करू शकतो. तर ह्या सगळ्या गोष्टी पुण्यामध्ये वाढत गेल्यामुळे परत हे बिझनेस हब म्हणून पण आज आज तुम्ही बघताय की सगळ्या एम I D C म्हणजे चाकण असेल, तळेगाव असेल, आपण पूर्ण आता तो अख्खा पट्टा एम I D सीचा पूर्ण करत आणलेला आहे आणि खूप मोठ्या मोठ्या इंडस्ट्री याच्यामध्ये आलेल्या आहे. मला नेहमी असं वाटतं की एक एज्युकेशनच्या ह्यांनी इंडस्ट्री वाढली तर ती खरंच चांगली वाढेल. आपल्याकडे अजून तो तो प्रपोर्शन जोडत नाहीत. जेव्हा मी मी एज्युकेशनमध्ये खूप वर्ष आहे काम करत होते आणि जेव्हा आम्ही बाहेरच्या युनिव्हर्सिटीला भेट द्यायचो, ज्यावेळेस मोदींनी मोदीजींनी हे परसेप्शन केलं की लोक म्हणायचे की भारत कधीच नाही होणार कारण भारताची लोकसंख्या अशी आहे की तो कधीच वरती येऊ शकणार नाही एवढ्या लोकसंख्येचा देश. पण मोदीजींनी असं परसेप्शन केलं की ही लोकसंख्याच आमची स्ट्रेंथ आहे आणि त्याचा अनुभव जेव्हा आम्ही बाहेर जाताना आम्हाला आला तर त्या युनिव्हर्सिटीत ज्या वेळेस आमच्या मीटिंग्स असायच्या तर एज्युकेशनसाठी असायच्या की एक्सचेंज प्रोग्रॅम किंवा त्या युनिव्हर्सिटी आपल्याकडे येणं, पण त्यांच्या मीटिंगला प्रामुख्याने आम्हाला हे जाणवलं. आम्ही ऑस्ट्रेलिया वगैरे अशा देशात गेलो तर त्यांची पॉप्युलेशन खूप कमी आहे, तर तिथे आम्हाला जाणवलं की त्यांच्या मीटिंगला व्ही सी बरोबर त्यांचे इंडस्ट्रीचे प्रतिनिधी पण असायचे. तर ते का असायचे? तर त्यांचं म्हणणं असायचं की तुमची जी पॉप्युलेशन आहे, आम्ही एक्सचेंज प्रोग्राममध्ये त्यांना स्कॉलरशिप देतो, कारण इंडियाची असं म्हणतात की इंडियाचं ब्रेन खूप चांगलं आहे आपल्या लोकांचं, तर आम्ही त्यांना स्कॉलरशिप देऊ, आम्ही एक्सचेंज प्रोग्राममध्ये त्यांना प्लेसमेंट देऊ इथे.
हं.
आणि नुसतं प्लेसमेंट आणि हे देऊन नाही थांबणार, तर आमच्याकडे जर एवढी हे तयार झाली स्ट्रेंथ, तर आम्ही तुमच्या इंडियामध्ये पण आमच्या इंडस्ट्री काढू शकू. तर हे जे त्यांनी तिथे जोडलं होतं तेही आपल्याला जोडायला पाहिजे, मला असं वाटतं.
नाही, पण तुम्ही सांगत होता आत्ता की पुणे जेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढलंय तिथे समस्याही देखील तितक्याच मोठ्या वाढल्या. वास्तविकतेत त्या सोडवणं अपेक्षित होतं, सरकार इकडचं असू नसेल तिकडचं.
हं.
पण पुणेकरांना जो आत्ता सगळ्यात जास्त त्रास इथे होताना दिसतोय तो म्हणजे वाहतूक कोंडीचा.
हो.
भले नगरविकाससारखं खातं आहे, पायाभूत सुविधांची समस्या हे स्वतःच मान्य करताय आपण, वाहतूक कोंडीवर सोल्युशन काय व्हायचं? कारण की तुम्ही सांगताय, दावे करताय मेट्रो, बसेस, पण इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी ही पुण्यासाठी सगळ्यात डोकेदुखी झालेली आहे इथं राहणाऱ्या लोकांसाठी.
हो. जर तुम्ही बघितलं असेल तर मी पहिल्यांदाच सांगितलं की जेवढी सस्टेनेबिलिटी पाहिजे तेवढी आपण पुरवू शकलो नाही. त्याच्यामध्येच हा जो विषय आहे की रोड मोठे करणं, त्याचे ॲक्विजिशन करणं, पण त्याच्यामध्ये एक आत्ता आपल्याकडे दिलासा देणारी गोष्ट आहे की आपण मेट्रोच्या ज्या लाईन सुरू केल्या आणि पूर्ण क्षमतेने जेव्हा त्या सगळ्या लाईन सुरू होतील त्यावेळेस वाहतुकीचा प्रश्न आपण बऱ्यापैकी सोडवू शकू. कारण जेव्हा असं आपण म्हणतो की तुम्ही पब्लिक ट्रान्सपोर्ट जर व्यवस्थित आणि चांगलं पुरवू शकला तर मग खाजगी वाहनं रस्त्यावर येणं कमी होतं. नाहीतर तुम्ही किती रोड वाढवा, किती पण हे करा, ते काही होणार नाही. किंवा छोट्या छोट्या शॉर्ट ह्याच्यामधल्या जे मिसिंग लिंक्स आता आपल्याला म्हणतोय आपण त्या करणं. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की सिटीतलं ट्रॅफिक बाहेर न जाणं. आपण खूप वर्ष ऐकतो की रिंग रोड पाहिजे, रिंग रोड होणार आहे. त्याच्यामध्ये मीच आधी तुला उत्तर देते की कसं आहे की रिंग रोडला जिथे पॉलिटिकल will आहे तिथे पॉलिटिकल अपोजिशन पण असतं. तिथे जे जे लोक ज्यांच्या जागा आहेत त्यांचा विरोध, ॲक्विजिशनमधले प्रॉब्लेम, त्यांना देणारा आपण मेहताना तो काय असणार आहे, किंवा त्यांना रिहॅब करण्यासाठीच्या आपल्या पॉलिसी कदाचित त्याच्यामध्ये आपल्याला काही गोष्टीमध्ये त्रुटी झाल्या असू शकतात म्हणून तो झाला नाही. पण मला वाटतं रिंग रोड जर आता M S R D C चालू आहे, तसाच P M R D एचा पण जर झाला तर मला वाटतं की हा प्रश्न सोडायला फार मदत होईल.
पण पुण्यामध्ये मेट्रो असोत किंवा बाकीचे रिंग रोड, ह्याला प्रकल्पाला उशीर झाला हे मान्य आहे.
हो. हो, काय?
ह्या प्रकल्पांना मा उशीर झाला हे मान्य आहे तुम्हाला?
नाही, ॲक्च्युली तेच सांगते की मी ॲक्विजिशन आणि ह्या सगळ्या गोष्टी कसं होतं की आपल्याकडे प्रकल्प आपण फास्ट हे करतो, मूव्ह करतो, तो थांबतो कुठे की ॲक्विजिशनचा जिथे प्रश्न येतो. आत्तासुद्धा आपले मध्ये सी एमनी जेव्हा नगरविकासची कार्यशाळा घेतली त्याच्यामध्ये त्यांनी पहिले निर्देश तर असेच दिले. आता तुम्हालाही माहिती आहे, जेव्हा आपण पी एम आर डी करत होता डी पी, तर पी एम आर डी एचा डी पी कॅन्सल करण्याचं कारणच हेच होतं की सी एम साहेबांनी सांगितलं की तुम्ही पहिला इन्फ्राचं प्लॅनिंग करा, इन्फ्राचं अख्खं प्लॅनिंग करून द्या, रोड करायला सुरुवात करा. जसं सिडकोला आम्ही आत्ता जसं स्मॉल टी पीमध्ये पहिले रोड करायला, रोड प्लॅनिंग करून रोड करायला पण घेतले, तशा पद्धतीचं करा तर तुम्ही त्या पॉप्युलेशन जी आहे त्याला सस्टेनेबल इन्फ्रा देऊ शकता. तर मला वाटतं की आता हे सगळ्यात इनिशिएटिव्ह त्यांनी खूप चांगल्या पद्धतीचं प्लॅनिंग करायला आत्ता सुरुवात केलेली आणि त्याचा रिझल्ट पण आत्ता आपण बघतोय की ज्या पद्धतीने प्लॅनिंग करून फास्ट होणं, म्हणजे तुम्ही मुंबईत तर बघतच असाल, तसंच पुण्यामध्ये पण होईल असं मला शंभर टक्के आता खात्री आहे.
पुण्यामध्ये अनेक सोसायट्यांमध्ये पाण्यात ज्यावेळेस पाऊस खूप पडतो त्यावेळेस पाणी साचतं, विशेषतः नदीपात्रांच्या जवळच्या ह्या सोसायटी आहेत आणि कायम ती समस्या आहे.
हो
हिंजवडीसारखा भाग आहे की जिथे एवढी मोठी रेव्हेन्यू सि सिस्टीम आहे, देशामध्ये हिंजवडी आय टीचं नाव आहे, पण तिथे सुद्धा पायाभूत सुविधांचा प्रश्न आहे.
हो.
आत्ता काही दिवसांपूर्वीच तिथे जो पाऊस पडला त्यानंतर जी वाताहत दिसली ती सुद्धा चिंता करणारी आहे. मग यासाठी काय करतोय?
तो एक सर्वात मोठा जो प्रॉब्लेम पुण्यासाठी झालेला आहे. असं नाही आहे की आता कोणाचंही सरकार जसं आलं तरी कुणाच्याही हातामध्ये एक काही जादूची कांडी नसते. जेव्हा पन्नास वर्षाच्या गोष्टी जेव्हा काही चुकीच्या होतात तर त्याचा परिणाम आपण म्हणतो, जसं पुढचं प्लॅनिंग करताना तुम्ही पुढच्या चाळीस पन्नास वर्षाचं प्लॅनिंग करा तर पुढच्या लोकांना ते व्यवस्थित होईल, तसं पन्नास वर्षात जे काही चुकलेल्या पण गोष्टी असतात त्याचा परिणाम मला वाटतं आपल्याला आज भोगायला लागतो. जे पाणी येतंय म्हणजे जर माझाच भाग आहे जो सगळ्यात त्याच्यामध्ये डॅमेज होणारा भाग आहे, पण पूर्वीची झालेली बिल्डिंगच्या परमिशन दिलेल्या आहेत, नाल्यामधली बांधकामं झालेली आहेत, कितीतरी नाल्यांची रुंदी कितीतरी ठिकाणी कमी करून बुजवलेले पण आहेत नाले. आज आज कुठेही कशाही झेडमध्ये वळवलेले आहेत, यूमध्ये वळवलेले आहेत, जसं पाणी काहीच होऊ शकत नाही. अजूनसुद्धा म्हणजे अजूनसुद्धा त्याच्यामध्ये प्रशासन मला असं वाटतं की अजूनसुद्धा त्याच्यात गंभीर नाही, कारण शेवटी कोणी पण पॉलिटिकमध्ये किंवा लोकप्रतिनिधी कितीही ओरडला तरी खालची यंत्रणा ही हल्ल्याशिवाय त्याचा आपल्याला जे म्हणतो की रिझल्ट मिळत नाही.
नाही, पण हे सगळं असताना महापालिकेत तर तुमची सत्ता होती, आत्ता प्रशासक हे मान्य करतो.
नाही, म्हणून मी सांगितलं की सत्तेचा विषय नाही, कोणी सत्तेवर येवो, आम्ही येवो, दुसरे कोणी पण येवो, ज्या गोष्टी झालेल्या आहेत, म्हणजे मला सांग की जिथे बिल्डिंग्स बांधल्यात, मी कितीतरी टी दाखवून देईल की आज दहा पंधरा वर्षापूर्वीचे जे हे दिलेत, जे परमिशन दिल्यात, मोठ्या मोठ्या बिल्डिंग नाल्यावर उभ्या राहिलेल्या आहेत. कितीतरी वीस वीस वर्षापूर्वीचे जे आत्ता आहेत जिथे नाले बुजवून घरं आहेत, त्याला आत्ता आपण काही करू शकत नाही कारण तिथे आज लोकं राहत आहेत. त्यामुळं त्यांचं रिहॅब करणं किंवा मोठ्या मोठ्या बिल्डिंग जेव्हा तुम्ही टोलेजंग उभे करता आणि तिथे अशा परमिशन देता की जिथे नाला झेड आकारामध्ये हे केलेलं आहे, त्याच्यात आत्ता जर मी किती पण माझी सत्ता असेल तर मी काय करू शकत नाही. म्हणजे ही फॅक्ट आहे आणि ही आपल्याला स्वीकारायला पाहिजे, मला असं वाटतं.
ही पण मग हतबलता आहे का की प्रशासन लोकप्रतिनिधींची?
नाही, हतबलता नाही आहे. त्याच्यावर काही मार्ग काढण्यासाठीच आपण आता जसं म्हणतो की प्रशासन हे हललं पाहिजे. रुपालीताई बसल्यात समोर, त्यांनाही माहिती आहे की आम्हीच म्हणजे किती पण वेगळ्या जेव्हा पक्षाचे होतं तेव्हासुद्धा आम्ही एकत्र ओरडायचं की अरे नाल्यात राडारोडा टाकू नका, पण लोकप्रतिनिधी असेल तर तो तिथे उभा नाही ना राहू शकत की किती ट्रक येऊन नाला तिथे राडारोडा टाकतायत. आणि आज आपण बघितलं तर परत दोन वर्षांनी तिथे डोंगर उभं राहिले, पाणी अडतं, ते परत रिव्हर्स मारतं. ज्या लाईन्स आपल्या होत्या मागच्या ह्याच्यामध्ये तर नुसती बांधकामं नाही तर आपल्या नाल्यामध्ये केबल टाकून दिलेल्या होत्या रुपालीताई. म्हणजे कुणाचंही असेल सरकार तरी तिथे जे काम करणाऱ्या लोकांनी जे काही ब्लंडर केलेलं आहे त्यामुळं खरं तर ही पुण्याची परिस्थिती आहे. आणि आता ते सुधारण्यासाठी आम्ही त्याच्यावर खूप मोठ्या प्रमाणामध्ये आता ॲक्शन घेणं सुरू केलेलं आहे.
दुसरीकडे पुण्यामध्ये जितक्या प्रमाणात लोकसंख्या वाढली त्याच्यामध्ये भविष्यात सगळ्यात मोठी एक समस्या मांडली जाते पाणी. धरणाची उपलब्धता त्याला मर्यादा आहे, पाणी ही सगळ्यात मोठी समस्या आहे. आणि पुण्यामध्ये शहर आणि ग्रामीण जिल्हा याच्यामध्ये एक वाद सुरू होतो ज्या ज्यावेळेस पाण्याचं शॉर्टेज सुरू होतं त्यावेळेस. तर अशा परिस्थितीमध्ये पुढे पाण्याचं नियोजन कसं केलं जाणार आहे? कारण की आपण महापालिका म्हणून खूप प्रयत्न करताय, जलसंपदा विभाग पण पाणी चोरू नये म्हणून कॅनॉल बंद कॅनॉल करू पाहतायत. या सगळ्या जरी असले तरी मुळात पाण्याची चोरी किंवा पाण्याचं पुनर् जे पुनर्भरण आहे ते होताना दिसत नाही. तशा स्वरूपामध्ये काही इनिशिएटिव्ह नगरविकासच्या वतीने, कॉर्पोरेशनच्या वतीने असेल?
त्याच्यासाठी साठीचे जे आता उपाययोजना आहेत की पाण्याचं नियोजन, म्हणजे आपल्यालाकडे आता आपण गावं पण घेतली, त्यांना पण आपल्याला पाणी पुरवायला लागणार. मुळामध्ये आता आपल्याला अलाउड पाणी होतं पंधरा टी एम सी, आपण पाणी वापरतो जवळजवळ एकवीस बावीस टी एम सी पाणी आपण वापरतो. त्याच्यामध्ये दोन तीन अशा गोष्टी होत्या की आपण परत पाणी सहा टी एम सी आपल्याला परत सोडलं पाहिजे जे शेतीला वापर वापरात येईल, ते आपण आत्ता सोडू शकलो नाही आहे, पहिली गोष्ट. तर दुसरी गोष्ट की आपण जर जेव्हा आपण देतो की आम्हाला एवढ्या पाण्याची गरज आहे, त्यावेळेस पुण्यासारख्या शहरामधलं फ्लोटिंग पॉप्युलेशन आपण धरत नाही. त्यामुळं ते धरून आपल्याला अहवाल द्यायला पाहिजे की आम्हाला पुण्याला एवढी पाण्याची गरज आहे. जे ओरडतात त्याच्यासाठी गळतीचं जे प्रमाण होतं, आता मुख्यमंत्र्यांनी जो पूर्ण खडकवासला तो फुरसुंगीपर्यंतचा जो बंद ट टनेलचं जे आता काम त्यांनी हे केलेलं आहे, मला वाटतं तेही सुरू झालं तर त्या गळतीच्या ह्याच्यामधलं पण आपण बरंचसं पाणी वाचवू शकू. त्याच्यामध्ये आपल्याला ट्वेंटी फोर बाय सेवनमध्ये जेवढे मीटर पण लावायला पाहिजे पाण्यासाठीचे, त्याचं पण काम पूर्ण होणं गरजेचं आहे. इंटरनल गळती आणि खडकवासल्यामधनं जे जेवढं पाणी आपण उचलतो आणि आपल्या शहरापर्यंत येईपर्यंत आपल्याला किती मिळतं आणि डिस्ट्रीब्युशनला आपल्याला किती जातं आणि गळतीचं प्रमाण, हे ह्याचा पण आत्ता डॅशबोर्ड दीडशे दिवसाच्या कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्र्यांनी तयार करायला लावला आहे. आणि त्याच्यामुळे आणि अजून जी पाण्याची गरज आहे, तर आता भिलारेवाडीचा एक भिलारेवाडीचा जो कात्रजच्या पुढचा जो आहे तिथे पाण्याचं कॅचमेंट बरंच आहे, तिथे आपण काही करू शकलो तर आपण त्या साईडचं धनकवडी कात्रजची पाणी पुरवठा तिथनं देऊ शकू. तो पण आता सर्वे आपण चालू आहे आपल्याकडनं, आता सर्वे करतोय आपण, तिथे जर मिळालं तर तिथेही आपल्याला थोडी उपलब्धता होईल.
यावेळेस पहिल्यांदा पुण्यामध्ये इतके मंत्री आहेत. बरं, राज्य आयोग महिला आयोगाचे अध्यक्ष म्हणजे त्यांनाही राज्यमंत्रीपदाचा दर्जा आहे. असं इतकं पॉवर सेंट्रिक पुणे आहे तरी पुणेकरांच्या अपेक्षा किती पूर्ण करणार आहे आणि प्रायोरिटी काय असेल मेन?
आता मंत्रीपद घेऊन आता झाले पाच सहा महिने, मला असं वाटतं की अजून थोडा काळ दिला आम्ही तर आम्ही सांगू की नाही आम्ही अपेक्षा पूर्ण करण्यासाठीच काम करतोय.
एक पुण्यामध्ये भाजपाचे यापूर्वी नगरसेवक होते, अधिक सत्ता होती, आत्ता आमदार आणि मंत्रीसुद्धा आहेत. भाजपकडे खरंच पालकमंत्रीपद हवं होतं का हो जास्त मुवमेंट चालवण्यासाठी? राज्याचे मुख्यमंत्री तुमचे आहेत, पुण्याचे पालकमंत्री सुद्धा असते तर
हम्म. काय हवं होतं का भाजप?
भाजपकडे सु पालकमंत्री असतं तर अधिक गती असती का?
नाही, असं काय, आता बघा तुम्ही नुसतं पुण्याचा विचार करून बोलताय. ज्यावेळेस युतीमध्ये आपण असतो त्यावेळेस कुठल्या जिल्ह्याला कोण पालकमंत्री द्यायचं हे एक त्या रचनेनुसार ठरतं. त्यामुळे त्याच्यामध्ये असं नाही की नाही आम्हाला इथे भाजप, सगळ्यांनाच असं वाटतं की आमचा पक्षाचा पालकमंत्री पाहिजे होता, पण जेव्हा युतीमध्ये आपण असतो त्यावेळेस ते शक्य नसतं.
कॉम्प्रोमाइज करावं लागतं अनेक ठिकाणी.
नाही, it's not a compromise. जसं तुम्हाला इथे वाटतं पुण्यात, तसं अजून दुसऱ्या याच्यामध्ये त्यांना वाटत असेल त्या जिल्ह्यामध्ये की बाबा आमच्याकडे आमच्या पक्षाचा पाहिजे होता तर इथे भाजपचा का आला. So it's natural.
आपले जे प्रेक्षक आहेत इथं आपल्याबरोबर आलेले आहेत त्यांना काही प्रश्न विचारायचे आहेत.
अ, नमस्कार, माझं नाव प्रेम तानवडे. अ, तुमच्या सार्वजनिक बांधकाम विभागासाठीच हा प्रश्न आहे की आपण जेव्हा पुण्याला स्मार्ट सिटी म्हणतो, पण पुण्यामध्ये कितीतरी झोपडपट्ट्या अजूनही तशाच्या तशाच आहेत. त्यांना पावसाळ्यात किती मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम सहन करायला लागतात. म्हणजे जसं की ताड्यावर रोड, दत्तवाडी, काशेवाडी, पाटील एस्टेट असं एरियामध्ये बहुतेक ठिकाणी झोपडपट्ट्या अजून तशाच आहेत. मग आपण या पुनर्वसन स्थानासाठी काय विचार केला आहे का?
दुर्दैवाने हे खातं माझ्याकडे नाही आहे, पण मी उत्तर तुला देऊ शकते, कारण एस आर एच्या बाबतीमध्ये माझं स्वतःचा खूप त्याच्यामध्ये पॅशन आहे.
नाही, तुमच्या मतदारसंघात पण आहे ते.
आणि ज्यावेळेस मला वाटतं दोन हजार नऊ का दहाला ज्यावेळेस एस आर ईच्या पॉलिसीमध्ये काही बदल केले गेले आणि त्याच्यानंतर एकही एस आर ए पुणे शहरात होऊ शकली नाही, की ज्या पद्धतीने एफ एस आय कमी केला गेला. आपल्याला कसं आहे की आपली एक मानसिकता झालेली असते की आपण दरवेळेस फक्त बिल्डरला शिव्या घालणं आणि पण ते पण आपल्या डेव्हलपमेंटचा एक भाग आहे हे आपण लक्षात घेत नाही. आणि मग त्यामुळे काय झालं की तो कुठल्या तरी ह्याच्यावरनं तो एफ एस आय कमी झाला, त्याच्यानंतर एकही एस आर ए झाली नाही. दोन हजार चौदा ते एकोणीसला जी जी एस आर ए पॉलिसी आत्ता एकोणीसला जेव्हा जी डिक्लेअर झाली, ज्याच्यामध्ये खूप सारे नवीन पॉलिसीमध्ये बदल केले देवेंजींनी, आणि बदल केल्यानंतरसुद्धा आपल्याला जो एक्सपेक्टेड त्याच्यामधला हे होता तो आपण नाही करू शकलो, कारण त्याच्यामध्ये पण ते एफ एस आयचं गणित बसत नव्हतं. आत्ता परत ह्या वेळेस मला वाटतं की दोन हजार आत्ताच्या ह्याच्यामध्ये आधी जी पॉलिसी आली त्याच्यामध्ये आता हां त्याच्यामध्ये आत्ता दोन मोठे बदल केले.
मागच्या कॅबिनेटमध्ये डिक्लेअर झाली.
एक तर त्यांची एरिया वाढवला आणि दुसरा त्याच्यामधला सर्वात मोठा बदल होता की महानगरपालिका किंवा ज्या पण गव्हर्मेंटच्या जागा आहेत आणि ज्याच्यावर झोपडपट्टी आहे त्या झोपडपट्ट्या महानगरपालिका आणि एस आर ए किंवा अशा दोघांनी मिळून त्या डेव्हलप कराव्यात. हे एक मोठं चॅलेंज आत्ता देवेंजींनी दिलं आणि त्या ह्याच्यावर त्या धर्तीवर आपल्या भागामध्ये म्हणजे जवळजवळ मीच माझ्याकडेच इनिशिएटिव्ह घेऊन आत्ता एक पायलट प्रोजेक्ट मी करते. आणि मला जेव्हा एस आर ए बंद झाली तेव्हासुद्धा मला सांगायला म्हणजे खरंच प्राऊड वाटेल की तेव्हा अशा सगळ्या ह्याच्यामध्ये जेव्हा बंद झाली तेव्हा पुण्यातली सर्वात मोठे S S R E M I टीच्या तिथली ती मी केली त्यावेळेस. त्यामुळे माझा तो पॅशन आहे. आणि हा जसं म्हणतो तसं माझ्या भागातल्या लोकांना मला खरंच की असं वाटतं की आपण बाहेर गेलो तरी बघतो की आता जसं आम्ही कुठे बाहेर जातो, का काही काही देशात तर झोपडपट्टीच नाही आहे, पण आपल्या ह्याच्यामध्ये झोपडपट्ट्या आहेत. आपण त्या रिडेव्हलप पण केल्यानंतर जी मूळ झोपड्या आहेत त्यासुद्धा आपण काढण्याचं चॅलेंज मागच्या ह्याच्यात घेतलेलं नाही. म्हणजे आम्ही जनता वसाहत पूर्ण उठवली, पूर्ण बिबवेवाडीच्या इथे आम्ही जागा दिली, पूर्ण घरं बांधून दिली आणि परत जनता वसाहतच्या तिथल्या ज्या झोपड्या होत्या त्या काढल्याच नाही. तर आज आपण बघतो की दसपट ती झोपडपट्टी वाढली. तर ह्या सगळ्या गोष्टी विचारात घेऊन मला वाटतं की आगामी काळामध्ये आपण एस आर ए हे करू.
अ, अजून एक हा प्रश्न एक थोडक्यात विचाराल.
हॅलो, माझं नाव आदिती जाधव. मी P S modern college of इंजिनिअरिंगकडून आहे. I know माझा प्रश्न तुमच्या अ, ह्या सेशनशी रिलेटेड नाही आहे, but being a senior B J P leader, I wanted to ask की अ, आपला जो हा देश आहे तो हा आपल्या सगळ्या नवीन टॅलेंटेड यूथसाठी एक असं प्लॅटफॉर्म प्रोव्हाइड करू शकेल का की ज्याच्यावरती आपण परदेशाला टक्कर देऊन आपण आपल्या सर्व यूथला असं प्रोत्साहन देऊ शकेल की आपल्या देशाच्या विकसा अ, विकासासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे?
शंभर टक्के आपल्या देशामध्ये आत्ता जेवढा प्लॅटफॉर्म तयार होतो यूथसाठी, म्हणजे जर तुलाही माहिती असेल की आपण असं म्हणतो की जग जगभरामध्ये जगभरामध्ये आता भारत हा असा एक देश आहे की जो ज्याची सर्वात जास्त पॉप्युलेशन तरुणाई आहे, म्हणजे यंग यंगस्टर जास्त पॉप्युलेशन आहे. त्या त्याच्यामध्ये जे शिक्षणाचं प्रमाण आहे ते आपल्या देशामध्ये जास्त आहे. आपल्या देशाची डेव्हलपमेंट ज्या पद्धतीने आता चालली, आपण बघ बघितलं की आता आपण चौथ्या नंबरवर आलो, तर चौथ्या नंबरवर आलं त्या त्याचा अर्थ असा आहे की आपल्या ह्याच्यामध्ये तेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपण इंडस्ट्रीची वाढ, डेव्हलपमेंट सगळ्या दृष्टीने जी होती आहे त्याच्यामध्ये यंगस्टरना खूप मोठा फायदा आहे. पण त्याच्यामध्ये यंगस्टरनी पण हा विचार केला पाहिजे की आपण ह्या देशामध्ये जेव्हा सुरुवात करतो त्यावेळेस आपण लगेचच नाही ते तर किती छान आहे, पण बाहेरच्या देशात आता मी जाऊन बघते स्वतः तर तिथल्यापेक्षा पण चांगला प्लॅटफॉर्म आपल्याकडे. म्हणजे आम्ही मध्ये जपानला गेलो होतो तर कमिटी, आता जपानची ग्रोथ थांबली, आपण एवढं कौतुक करतो, तर एक एक सर्टन लेव्हलला जपानची ग्रोथ थांबली. आज तिथे लोकांचा बारा बारा वर्ष पगारामध्ये एक टक्का पण वाढ झालेली नाही आहे. जे सिटीतले लोक आहेत ते आज आउटस्कर्टला जाऊन राहतात कारण ते अफोर्ड करू शकत नाहीत, मुलं अफोर्ड करू शकत नाही. तर त्या दृष्टीने भारत ही डेव्हलपिंग कंट्री आहे, तुम्हाला खूप मोठा स्कोप आहे. आणि मी उदाहरण देऊन सांगते, तुला माहितीच असेल सागर, की जेव्हा माझी मुलगी बाहेर होती तर तिला वाटायचं की माझी बुद्धिमत्ता एवढी आहे आणि मला ती खूप युनिव्हर्सिटीमध्ये चांगल्या पोस्टवर होती, सगळं सगळं सेटल होतं. मी तिला सांगितलं की जर तुला असं वाटतं की देश आपला खराब आहे तर तू इथं येऊन काम कर, तू काम कर आणि तुझ्यामुळे काय सुधारणा होईल का बघ. आणि तिला मी इथे आणली. तिने जे कॉलेज काढलं, आज ती जे स्टुडंट शिकवतीये, तर तिच्या बुद्धीचा उपयोग जर येणाऱ्या भविष्यातल्या लोकांना झाला तर निश्चितच तिच्या ह्याच्यामधनं जे हजार स्टुडंट जेव्हा बाहेर पडतील त्याच्यातले ॲटलिस्ट शंभर स्टुडंट तरी देशासाठी काहीतरी करतील. तर मला वाटतं तुम्ही यंगस्टरनीच हा विचार केला पाहिजे.
आत्ता इथपर्यंतच थांबूयात. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुणेकरांना तुमच्याकडून खूप अपेक्षा आहे, ती अपेक्षा पूर्ण कराल अशी परत अपेक्षा आहे. आमच्याशी संवाद साधल्याबद्दल धन्यवाद. Thank you.
धन्यवाद, तुम्ही एवढ्या वेळ मला ऐकून घेतल्याबद्दल धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.